पोलीस प्रशिक्षणार्थी सत्र 11व्या दीक्षांत संचलन सोहळा संपन्न. पोलीस प्रशिक्षण केंद्र धुळे येथे सत्र क्रमांक 11 मधील 625 नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थींचा दीक्षांत समारंभ येथील कवायत मैदानावर संपन्न झाला. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीणकुमार पडवळ बोलत होते.
प्रोफेशनल पद्धतीने तपास करून न्यायालयामध्ये त्याचं दोषारोपपत्र सादर करून अशा गुन्हे करणाऱ्या आरोपीस 100% शिक्षा होईल अशा प्रकारचा तपास आपल्याला करावा लागणार आहे. सर्व बळीत आहेत, पीडित व्यक्ती आहेत, त्यांच्याबद्दल आपल्याला एम्पॅथी, समानुभूतीचा दृष्टिकोन शेवटपर्यंत ठेवणं आवश्यक आहे. पहिला डिसिप्लिन आपली ठेवली, आपलं ज्ञान वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न केला, कर्तव्यदक्षपणे आपण कामकाज करत राहिलात आणि आपला सचोटी आणि प्रामाणिकपणा जर कायम ठेवलात तर आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. संत गाडगे महाराजांनी लागणार आहे. आपला आजूबाजूचा परिसर, आपण जिथे काम करणार ते कार्यालय ते स्वच्छ राहील याच्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपलं काम व्यवस्थित करणं हीच पूजा आहे.
यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपवन संरक्षक नितीन सिंग, जीपचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य विजय पवार, राज्य राखीव पोलीस बल गटाचे समावेशक प्रभाकर शिंदे, उपप्राचार्य राहुल फुला, NCC battalion 48चे प्रभारी अधिकारी SK Gupta, Palesha commerce महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रभाकर महाले, पोदार स्कूलचे प्राचार्य भूषण उपासनी आदी उपस्थित होते. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक श्री पडवळ यांच्या हस्ते पोलीस प्रशिक्षण सत्र 11चे विजेत्या प्रशिक्षणार्थींचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. त्यात आंतरवर्ग प्रथम ज्ञानेश्वर आखाडे, बाह्यवर्ग प्रथम काशीनाथ कुडाळकर, सर्वोत्कृष्ट गोळीबार नितीन पोळ, सर्वोत्कृष्ट कमांडो काशीनाथ कुडाळकर, सर्वोत्कृष्ट टर्न आउट तेजस शेगर, सर्वोत्कृष्ट शारीरिक कवायत आदित्य नवले, सर्वोत्कृष्ट द्वितीय प्रशांत कातुर्डे, सर्वोत्कृष्ट प्रशिक्षणार्थी काशीनाथ कुडाळकर, आंतरवर्ग अधिकारी सर्वोत्कृष्ट प्रशिक्षक पोलीस निरीक्षक जयवंत पगारे, आंतरवर्ग सर्वोत्कृष्ट विधी निदेशक ॲडव्होकेट श्रीमती प्रतिभा पाटील, आंतरवर्ग सर्वोत्कृष्ट अंमलदार प्रशिक्षक अविनाश चंद्रा, बाह्यवर्ग अधिकारी सर्वोत्कृष्ट प्रशिक्षक राखीव पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग डगळे, बाह्यवर्ग अंमलदार सर्वोत्कृष्ट प्रशिक्षक सहाय्यक पोलीस हवालदार बंटी चव्हाण यांचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. प्रारंभी प्रमुख अतिथींना मानवंदना, परेड निरीक्षण, ध्वजटोळीचे आगमन, प्रशिक्षणार्थींना शपथ, दीक्षांत संचलन परेड करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्याणी कचवा तर आभार प्रदर्शन उपप्राचार्य राहुल फुला यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक, प्रशिक्षणार्थ्यांचे पालक, नातेवाईक उपस्थित होते. नवापूर गर्जना न्यूज सहसंपादक अनिल बोराडे.